नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो मी रवी. चला तर मित्रांनो, दोन दोन दिवसापूर्वी मित्रांनो पोळा होता. त्या पोळ्यामध्ये आपले दोन दिवस गेलेत, कसे गेले ते पण देखील कळलं नाही. आणि दोन दिवसात पूर्ण शेतीकाम स्टॉप होते आपले. तर काल सकाळी फक्त लालच्या कांद्याचं रोप हे जे की दिसतंय पूर्ण चार किलो याला स्प्रे केला आहे. थोडंसं रोप वाकडं होत होतं त्यासाठी. आणि आपलं आज कामाचं रुटीन एक दीड महिन्यानंतर पुन्हा आपलं घरचं काम आज चालू होणार आहे. आणि दीड महिना पूर्ण स्टॉप झाला होता, जे की आपल्या शेती काम वगैरे होतं त्यामुळे. आणि आज मिस्टरने प्लाउड पण आणून टाकले आणि आपण सिमेंट पण आणि थोडंसं स्टील पण आणलं आहे, गाडीपाशी खाली दिसतंय समोर. चला आपल्याला ग्रिल जाळ्या बनवायच्या आहे. दोन बनवल्या पहिले, पण आपल्याला अजून चार सहा बनवायचे आहे, अजून चार बाकी आहे. आणि अजून काही स्टील पहिले आणलेलं होतं पण त्याला पण गंज आला आहे. गेल्या आठ दिवसापासून ऊन वाऱ्यात पाऊसचा खेळ चालू आहे ना, आज ऊन पडलंय तर घरचं मुगाचं पण शेंगा वाळू घातल्यात बाहेर, आम्ही घरामध्ये टाकल्या होत्या पावसा. दोन खिडक्या नवीन करायच्या आणि प्रेमाला वडिलांनी त्या चौकटी तयार करून ठेवल्या आहे. सागवान बघू शकता, दोन चार बाय सातच्या नाही साडेतीन सातच्या. आणि मिस्त्रीनी आम्हाला वाळू चाळायला जाळी सांगितली, ती आणली. असं झक्कास पडले आज, किती मस्त वातावरण झालंय. दिवस झाले तसं पाऊस चालू होता मित्रांनो, पिकांना पिवळं पडत चालले होते, ऊन पाहिजे आणि आज ऊन पडलं तर किती मस्त वाटतंय. मित्रांनो आपण मूग कसे तयार करतात पारंपरिक पद्धतीने आपण खळ करणार आहे. मूग कुठनं चालू आहे मित्रांनो, आणि वातावरण बघा कसं चेंज होतंय, आभाळ कधी ऊन कधी पाऊस.
हो, मुगाच्या रानामध्ये रोट्या मारायचा आहे, त्यामुळे आपण गावडी चरायला सोडली. आणि टाइम बघू शकता, एकदम सनसाईट जबरदस्त दिसतोय. आज वेल्डिंग मशीन नाही चाललं आणि मूग पण तयार करायचं थोडं हळूहळू चाललं, त्यामुळे मी काही व्हिडिओ बनवले नाही. तर मित्रांनो, उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण मूग एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ तयार करणार आहोत मूग तयाराचा. तर पुन्हा उद्या बघा मित्रांनो, भेट द्या चॅनलला. आणि तोपर्यंत राम राम मंडळी.